सध्या नूतनीकरणासाठी 5 ते 6 महिन्यांचा कालावधी लागतो. एखादा बांधकाम कामगार आजारी असेल किंवा त्याच्यावर उपचार करायचे असल्यास त्याची नोंदणी करणं आवश्यक आहे. पण नूतनीकरणानंतर अर्ज मंजूर होण्यासाठी 5 ते 6 महिन्यांचा कालावधी लागत असल्यानं तो उपचारापासून वंचित राहत आहे. त्यामुळे नूतनीकरणासाठी असलेलं स्लॉट सिस्टीम तात्काळ बंद करावी या आणि इतर मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य श्रमिक बांधकाम कामगार कृती समितीमार्फत जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. मागण्यांची पूर्तता 15 दिवसात न झाल्यास 13 ऑगस्ट रोजी कामगार मंत्री आकाश फुंडकर यांच्या बुलढाणा येथील कार्यालयासमोर कृती समितीच्या वतीनं आमरण उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला. यावेळी कृती समिती अध्यक्ष गुणवंत नागटिळे, कार्याध्यक्ष तानाजी तावडे, अशोक कांबळे, अमोल कुंभार, संजय गुदने, संजय सुतार यांच्यासह सर्व बांधकाम कामगार उपस्थित होते.
इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात जो भ्रष्टाचार झाला आहे त्या भ्रष्टाचाराच्या राक्षसाचा अंत करण्यासाठी आणि महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने ज्या काही जाचक अटी व बांधकाम कामगारांच्यावर जो अन्याय केला आहे त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी महाराष्ट्र राज्य श्रमिक बांधकाम कामगार संघटना कृती समितीचा आज आक्रोश, बांधकाम कामगारांचा आक्रोश या शासनाला आणि या मंडळाला दिसण्यासाठी आज हा आक्रोश मोर्चा आयोजित केलेला आहे. सदर आमच्या विविध प्रकारच्या 21 मागण्या, त्यातल्या प्रमुख मागण्या म्हणजे महाराष्ट्रात जे सेतू सुविधा केंद्र आहे ते तात्काळ बंद केलं पाहिजे. बांधकाम कामगारांच्या 2 मुलींच्या विवाहासाठी विवाहाची योजना आहे ती लागू केली पाहिजे. तसेच 2 वर्षापूर्वी हे मंडळ संपूर्ण देशात एक श्रीमंत मंडळ म्हणून गणलं जायचं, त्याचा ठेवी ह्या 23,000 कोटीच्या वर त्या, पण सध्याचं ऑडिट बघितलं तर त्या फक्त 3,000 कोटी आहेत. म्हणजे हा 19 ते 20 हजार कोटीचा निधी गेला कुठं? तर आमचा असा स्पष्ट या मंडळाचे सचिव विवेक कुंभार आहे त्यांच्यावर आरोप आहे, हा सगळा जो खेळ आहे हा विवेक कुंभार करत आहेत आणि हे मंडळ सध्या बांधकाम कामगारांच्या योजनेसाठी नसून ठेकेदारांना पोसण्याचं हे मंडळ काम करते असा आमचा स्पष्ट आरोप आहे. आज गेल्या 15 दिवसापूर्वीच या कोल्हापूरचे जिल्हाधिकारी आणि सहाय्यक कामगार आयुक्त यांना आम्ही निवेदन दिले होतं की आम्ही असा असा मोर्चा काढणार आहे. जर या मोर्चातील मागण्यांचा विचार येत्या 15 दिवसात न झाल्यास 13 ऑगस्टला कृती समितीच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री आकाश फुंडकर यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार आहेत.